संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच देवगड कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट आणि कृषी विभाग आयोजित खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं तालुक्यातील सर्वात मोठा देवगड कृषी महोत्सव अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर. या कृषी महोत्सवात विविध आकर्षणे, अत्याधुनिक शेतीसाठी नवीन तंत्रप्रणाली. तेव्हा नक्की देवगड कृषी महोत्सवाला भेट द्या. अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठिकाण खंडोबा मंदिर, देवगड, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संगमनेर तालुक्यातील सारोळे पठारजवळ स्कूल बसनं शाळकरी युवकाला जोराची धडक दिल्यामुळं या अपघातामध्ये सावरगाव घुले येथील कयूम इस्माईल शेख वयवर्ष अठरा याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. कयूम शेख हा सारोळे पठार या ठिकाणी इयत्ता अकरावीत शिकत होता. तो शाळेतून घरी येत असताना स्कूल बसची जोराची धडक बसल्यामुळं या अपघातात कयूम शेखचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिगंबर भदाने, पोलीस कर्मचारी प्रमोद गाडेकर, नारायण ढोकरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तर या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करतायत. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.